Sant Dnyaneshwar Maharaj ज्ञानेश्वरी अध्याय एक ओळी क्रमांक छत्तीस ते चाळीस बघूया. तर त्यामधली आपण ओळी क्रमांक छत्तीस बघूया. माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उंचिता दिसे भले. म्हणजेच या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराज महाभारत व गीतेच्या वैशिष्ट्यांचे अनेक एक विलक्षण रूप घडवून म्हणजे उलगडून दाखवतात. ते सांगतात की या ग्रंथामुळे गोडीचा खरा गोडेपणा, शृंगाराचा खरा सुरेखपणा आणि योग्यतेला प्राप्त झालेली रूढता ही सर्वत्र दिसू लागते. माधुरी मधुरता म्हणजे या जगात अनेक गोष्टींची गोड भासतात, मध, फळे, शब्द, संगीत, शब्द, संबंध, पण गीतेच्या तत्त्वज्ञानामुळे या गोडीचा खरा अर्थ प्रकट होतो. खरी गोडी म्हणजे मनशांती, आत्मिक आनंद व ईश्वराशी जोडलेला अनुभव. बाह्य पदार्थाची गोडी क्षणभंगूर असते, पण या ग्रंथामुळे गोडीचा शाश्वत गाभा उघडतो. त्यामुळे माधुर्यालाही नवीन मधुरता प्राप्त झाली आहे. शृंगारी सुरेखता म्हणजे शृंगार म्हणजे सौंदर्य, आकर्षण किंवा साज शृंगार, परंतु सामान्यतः तो केवळ बाह्य रूपापुरता मर्यादित असतो. गीतेच्या ज्ञानामुळे शृंगारालाही खरी सुरेखता प्राप्त झाली. ती केवळ बाह्य सजावटीत नसून अंतःकरणातील निर्मळतेत, स्वच्छतेत आणि सद्गुणात आहे. खरी सुरेखता ही शुद्ध भावनेत, प्रेमळ वागणुकीत आणि आत्म्याच्या तेजात. रूढपण उंचिता दिसे भले. रूढपण उंचिता दिसे भले म्हणजे रूढी म्हणजे परंपरा, चालीरीती, त्या कधी चांगल्या असतात तर कधी अंधानुकरणाने त्यांचा अपलाप होतो. पण गीतेच्या शिकवणीमुळे योग्य गोष्टींना आलेले रूढपण योग्य ते सुंदर दिसू लागते. धर्म, नीती, सत्य, सदाचार या मूल्यांना जेव्हा परंपरेत स्थान मिळाले तेव्हा ती रूढी खरोखरच कल्याणकारी ठरली. म्हणजेच गीतेमुळे परंपरांनाही योग्य दिशा मिळाली आहे. या ओळीचा गाभा असा की गीता हा शब्द ग्रंथ फक्त ज्ञान देत नाही, तर जीवनातील प्रत्येक भावनेला परिपूर्णता देतो. गोडी खरी मधुरता देतो, सौंदर्याला खरी सुरेखता देतो आणि परंपरांना योग्यतेचे तेज देतो. यावर जीवनावरील संबंध बघा. जर आपण हे आपल्या जीवनातील गीतेचे ज्ञान आणले तर आपले शब्द गोड, आपली वृत्ती सुरेख आणि आपले आचरण परंपरेत बसणारे पण विवेकाला युक्त होईल. त्यामुळे जीवन खऱ्या अर्थाने सुंदर व कल्याणकारी बनेल.
नंतर ओळी क्रमांक सदोतीस बघूया. एथ कळा विदपना कळा पुण्यासी प्रतापू आगळा म्हणून जनमेजयाचे आवळिया दोष हरले. म्हणजेच या ओळीत Sant ज्ञानेश्वर महाराज महाभारत व गीतेच्या दिव्य सामर्थ्यांचे आणखी एक परिणाम सांगतात. इथं कळा विदपन कळा म्हणजे महाभारत व गीता या ग्रंथाच्या प्रभावामुळे प्रत्येक कलाकौशल्याचा एक नवीन उंची प्राप्त झाली. गाणं, नृत्य, शास्त्र, कविता, लेखक या सगळ्यांचा कलेचा खऱ्या अर्थाने कसदारपणा आणि विद्वत्ता प्राप्त झाली. म्हणजे कला ही फक्त दिखावा न राहता ती जीवनाला दिशा देणारी, आत्मिक उन्नती करणारी ठरली. उदाहरणार्थ, पूर्वी एखादा कलाकार फक्त रंगभूषा किंवा रचनांसाठी कला करायचा, पण गीतेच्या विचारामुळे कलेला संस्कार, मूल्य, प्रमाण आणि भक्तिरस मिळाला. पुण्याची प्रतापू आगळा म्हणजे पुण्य म्हणजे सत्कर्म. साधी सुखी चांगली काम माणूस करतोच, पण या ग्रंथामुळे पुण्य पुण्याला आगळं तेज प्राप्त झालं. फक्त कर्म न राहता ते ज्ञानाने आणि भक्तीने युक्त झालं. जसं दिव्याला वात व तेल मिळालं तर त्याचा प्रकाश वाढतो, तसंच पुण्यालाही या ग्रंथाने दिव्य तेज दिलं. त्यामुळे पुण्याची फळ शंभर पटीने वाढले. म्हणून जन्म जन्मेजयाचे अवळिया द्वेष हरले. म्हणजेच महाभारत ऐकल्यामुळे राजा जन्मेजयाचे पाप दोष नष्ट झाले. महाभारताच्या पठणात एवढं सामर्थ्य आहे की तो ग्रंथ ऐकणाऱ्यांचे, मानणाऱ्यांचे आणि आचरण करणाऱ्याचे सगळे क्लेश म्हणजे पाप व अडथळे नाहीसे होतात. राजा जन्मेजयांचे जसं या ग्रंथातून शुद्धी व शांती मिळाली मिळवली, तसंच कोणालाही सामान्य मनुष्यही मिळवू शकतो. आपल्या जीवनाशी संबंध बघा, आपण पाहतो की आजही कला, ज्ञान आणि पुण्य यांना खरी दिशा हवी असते. कला फक्त पैसा किंवा प्रसिद्धीसाठी वापरली तर ती वरवरची ठरते, पण जेव्हा ती संस्कार, भक्ती व प्रेरणा देण्यासाठी वापरली जाते तेव्हा ती समाजाला दिशा देते. पुण्य म्हणजे फक्त दानधर्म नाही, तर ज्ञान, विवेक आणि निस्वार्थ भावनेने केलेले प्रत्येक काम आणि अधिक प्रकाशमान करते. महाभारत किंवा गीता आपल्याला शिकवतात की सत्कर्माचं खरं सामर्थ्य आणि कला विद्येचं खरं तेज हे ईश्वराशी जोडल्यावरच उजळतं. त्यामुळे या ओळीचा संदेश असा आहे की गीता गीतेच्या ज्ञानामुळे कला परिपूर्ण होते, पुण्य उजळतं आणि जीवनातील दोष नष्ट होतात.
ओळी क्रमांक अडतीस बघा. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळी, गुणा सद्गुणपणाचे बीक बहुवस एक. म्हणजेच या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराज गीता व महाभारताच्या अद्भुत प्रभावांचं अजून एक वैशिष्ट्य उलगडून सांगतात. आणि आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळी, म्हणजे जेव्हा आपण नीट पाहतो, विचार करतो, तेव्हा असं जाणवतं की या ग्रंथामुळे जीवनातील प्रत्येक रंगाला नवीन शोभा आली आहे. साधं उदाहरण घ्या, एखाद्या वस्त्रावर आधीच सुंदर रंग असले तरी जर त्यावर योग्य प्रकाश पडला तर ते अजून उलटून दिसतात. त्याचप्रमाणे या ग्रंथामुळे जीवनातील आनंद, सौंदर्य आणि विविधता विविधता यांना एक आगळी वेगळं तेज लाभलं. म्हणजे आधी जे गोड होतं ते अजून गोड झालं, आधी जे सुंदर होतं ते अजून खुललं. गुणा सद्गुणापणाचे बीक. म्हणजेच इथे ज्ञानेश्वर महाराज सांगतात की या ग्रंथामुळे गुणांना आणखी संपन्नता मिळाली. गुण हे चांगले असतातच, पण गीतेच्या शिकवणीमुळे ते अधिक प्रभावी, अधिक स्पष्ट आणि लोकांना अनुभवण्यासारखे झाले. जसं सोनं शुद्ध असणं, पण जेव्हा ते घडवलं जातं, दागिन्यात रूपात किंवा केलं जातं, तेव्हा त्याचं सौंदर्य अजून फुलतं. तसंच गुण हे माणसाच्या माणसात असतातच, पण गीतेने त्यांना योग्य आकार, दिशा आणि सौंदर्य दिलं. बहुवस एक म्हणजे याचा अर्थ असा की गुणांना नैव वैभव, नव्य मूल्य, नवा ठेवा या ग्रंथातून मिळाला. म्हणजे आधी जे गुण सामान्य पातळीवर होते ते या ग्रंथामुळे दैवी व प्रभावी झाले. आज आपण बघतो की मरणात चांगले गुण असतात, माणसात चांगले गुण असतात, प्रामाणिकपणा, दयाळूपणा, मेहनतीपणा. पण हे गुण जर योग्य ज्ञान, विवेक आणि श्रद्धेने जोपासले नाहीत तर त्याची चमक कमी होते. जी गीतेचं ज्ञान हे त्या गुणांना उजळून टाकणार टाकणारं प्रकाश किरण आहे. उदाहरण बघा, एक शिक्षक फक्त शिकवतो, पण जर त्याच्या शिकण्यात संस्कार आणि प्रेरणा असेल तर तो समाजाला बदलतो. एक कलाकार फक्त रंगवतो, पण त्याच्या चित्रात अध्यात्माची छटा असेल तर लोकांना आत्म आत्म अनुभव नक्कीच येतो. एखादा दानशूर पैसा देतो, पण जर त्याच्या दानात नम्रता व ईश्वरभाव नसेल तर त्या पुण्याचं सामर्थ्य शंभर पट वाढतं. म्हणजेच गुणांना खऱ्या अर्थाची उंची आणि प्रभाव गीतेच्या तत्त्वज्ञानामुळे मिळतो. ओळी क्रमांक एकोणचाळीस बघूया. भानुचेनी भानुचेनी तेजे ढवळले, जैसे त्रिलोक्य तिजे उजळिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. म्हणजे या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराज व्यासांच्या बुद्धींचं सामर्थ्य सांगतात, अतिशय सुंदर उपमा देतात. भानुचेनी तेजे ढवळले जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले. म्हणजे भानू म्हणजे सूर्य. सूर्यांच्या किरणांनी संपूर्ण जग उजळून निघतं, अंधार नाहीसा होतो आणि दृष्टीला सर्व काही स्पष्ट व सुंदर दिसतं. त्रैलोक्य म्हणजे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ हे तिन्ही लोक सूर्यांच्या प्रकाशामुळे झळाळून निघतात. ही सूर्याची सामर्थ्यशाली देणगी आहे. तैसे व्यासमती कवळिले मिळवे विश्व. म्हणजे जसा सूर्य अंधार घालवून सर्वांना प्रकाश देतो, तसंच व्यासांची प्रचंड आणि गहन बुद्धी संपूर्ण विश्व व्यापून आहे. महाभारत व गीता हे ग्रंथ त्यांच्या बुद्धीचे फलित आहे. त्यांच्या ज्ञानामुळे जगातील लोकांना मार्गदर्शन मिळालं. अज्ञानरूपी अंधार नाहीसा झाला आणि सत्याचं, धर्माचं व विवेकांचं तेज सर्वत्र पसरलं. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की व्यासांची बुद्धी म्हणजे केवळ विद्वत्ता नाही, तर ती सूर्याप्रमाणे सर्वांना लाभणारा प्रकाश आहे. व्यासांनी महाभारत व आणि गीता रचून मानवजातीला जीवन जगण्याची दिशा दिली. त्यांनी दाखवले की धर्म, नीती आणि आत्मज्ञानाचे मार्ग लोकांना संसारातील गोंधळात खऱ्या प्रकाशासारखे वाटतात. जसं सूर्य सर्वांसाठी एकसारखा प्रकाश देतो, श्रीमंत, गरीब, ज्ञानी, अज्ञानी, प्राणी, मानव सगळ्यांसाठी, तसंच व्यासांचं ज्ञानही सर्वांसाठी आहे. ते लोक कोणत्याही एका वर्गापुरतं मर्यादित नाही. आजही आपण बघतो की जगात माहितीचं प्रचंड प्रमाण आहे, पण खरी शहाणपणाची योग्य दिशा दाखवणारी बुद्धी फार कमी मिळ ठिकाणी मिळते. व्यासांनी दिलेली गीता आपल्याला आजही तितकीच उपयोगी आहे जितकी ती अर्जुनाला रणांगणावर झाली. उदाहरण बघा, जेव्हा आपण जीवनातील गोंधळात अडकतो तेव्हा गीतेचं ज्ञान आपल्याला सूर्यप्रकाशासारखंच प्रकाश देतं, उत्तर देतं. जेव्हा नैतिक मूल्य ढासळतात तेव्हा व्यासांच्या शिकवणी आपल्याला पुन्हा योग्य मार्ग देतात. अगदी विज्ञान तंत्रज्ञानाच्या या युगातही गीतेतील आत्मज्ञानाचा प्रकाश आत माणसाला अंतरशांती देतो. म्हणजेच व्यासांची बुद्धी हा जगाला मिळालेला शाश्वत सूर्यप्रकाश आहे, जो कधीही विझत नाही. ओळी क्रमांक चाळीस बघूया. का सुक्षेत्री बीज घातले ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थ जात. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज या ओळीत अत्यंत प्रभावी उपमा देत देतात की का कुक्षेत्री बीज घातले ते आपुलिया परी विस्तारले. म्हणजे जसं सुपीक जमिनीत बी टाकलं की ते बी अंकुरतं, वाढतं आणि मोठ्या वृक्षात रूपांतर विस्तारतं. त्यातूनच फांद्या, पाने, फुल, फळ सगळं काही येतं. बीज जरी छोटं असलं तरी योग्य जमिनीत टाकल्यावर ते अनंत शक क्षमता किंवा शक्यता शक्तीनं प्रमाणे निर्माण होतं. तैसे भारती सुरवाडले अर्थ जात. म्हणजे तसंच महाभारत आणि गीतेच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीत चार पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांचा अद्भुत विस्तार झाला. व्यासांच्या बुद्धीने हे बीज पेरले आणि कालांतराने संपूर्ण मानवजातीला मार्गदर्शन करणारं वटवृक्ष तयार झालं.
भारतीय परंपरेनुसार जीवन हे या चार पुरुषार्थ आधारित आहे. धर्म म्हणजे नीती, सत्य आणि कर्तव्यपालन. अर्थ म्हणजे संपत्ती व उपजीविकेची साधन. काम म्हणजे इच्छा, आनंद आणि जीवनातील सौंदर्य. आणि मोक्ष म्हणजे आत्मज्ञान व अंतिम मुक्ती. महाभारत या प्रत्येक पुरुषा पुरुषार्थाला योग्य दिशा देते. धर्माचं मूळ बळकट करतं, अर्थात संयम शिकवतं, कामाला पावित्र्य देतं आणि मोक्षाकडे वाट दाखवतं. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गीतेचं बी भारतभूमीत पेरलं गेलं आणि त्यातून धर्मसंस्कृतीचा विराट वृक्ष उभा राहिला. जसं पेरलेलं बीज फक्त स्वतःपुरतं मर्यादित राहत नाही, तर आपल्या परी विस्तारतं. तसंच या ग्रंथामुळे भारतीय तत्त्वज्ञान, कला, विद्वान विज्ञान, नीती आणि अध्यात्म या सर्वांचा प्रचंड विकास झाला. आज आपण आधुन आधुनिक युगात आहोत, पण जीवनातील या चार पुरुषार्थाचं महत्त्व अजूनही तितकंच आहे. जर धर्म नसेल तर अर्थ आणि काम चुकीच्या मार्गाने जातील. जर अर्थ नसेल तर जीवनात धैर्य राहणार. जर काम नसेल तर जीवनात आनंद हरवेल आणि जर मोक्ष वाट नसेल तर सगळं अजूनही असंतोष राहील. महाभारत आणि गीता आपल्याला शिकवतात की हे चारही पुरुषार्थ संतुलित पद्धतीने जगले तरच जीवन परिपूर्ण होतं. त्यामुळे या ओळीचा संदेश असा आहे की गीता म्हणजे सुपीक जमिनीतील बी आहे. त्यातून जीवनाच्या चारही आधारस्तंभांना विस्तार होऊन संपूर्ण मानवजातीला कल्याणाचा मार्ग. जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानबा माऊली तुकाराम. मित्रांनो, असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.